तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण कुठे जाणार आहोत. तर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील सर्वप्रथम मंदिर, जे की छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे, तिथंच आज आपण जाणार आहोत. मस्तपैकी दर्शन वगैरे करू आणि पूर्ण मंदिर आपण एक्सप्लोर करू. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला तर आपण तिकडेच भेटू आता. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढे, पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो मी, व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहेत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे इथे मराठेपाडला. आणि इथे बघू शकता, इथे कार पार्किंग, बाईक पार्किंगसुद्धा आहे. इकडे इकडे पार्किंग अवेलेबल आहे आणि इकडे चपला वगैरे काढू शकता तुम्ही. आणि आता आपण मंदिरात एंट्री करू. तर चला आता मंदिरातच जाऊ. आणि समोरच महादेवाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि हा बघा पूर्ण मंदिर. तर चला आता आपण प्रवेशद्वार आहे समोरच, प्रवेशद्वारमध्ये आपण एंटर करू आणि पूर्ण मंदिर आपण एक्सप्लोर करू. तर चला बघत राहा तुम्ही, दाखवते तुम्हाला पूर्ण. आणि हा बघा इथं समोरचा. चला आता आतमध्ये जाऊ आपण. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलो आहे आणि आता आपण मंदिरामध्ये जाऊ. पहिलं तर आपण दर्शन घेऊ. दर्शन वगैरे झालं का पूर्ण आपण इथं मंदिर पूर्ण एक्सप्लोर करू. पूर्ण दाखवतो तुम्हाला, मंदिराबद्दल सांगतोय पूर्ण माहिती. तर पहिले दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊ आतमध्ये. तर इथे राजमाता जिजाऊ मासाहेबांचं मंदिर आहे आणि अगदी बाजूलाच इथे सुद्धा आई तुळजा भवानीचं सुद्धा मंदिर आहे, हे बघू शकता. आणि समोरच आपले छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे, जी की 6.5 फुटाची मूर्ती आहे. हे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि दर्शन वगैरे झालं आहे एकदम मस्त. तर पूर्ण आपण मंदिर परिसर एकदम एक्सप्लोर करू, पूर्ण दाखवतो तुम्हाला. पण देणगी वगैरे देऊ शकतो. तर चला, आणि मंदिराची काम बिम एकदम भारी आहे. हे बघा नक्षी वगैरे बघू शकता पूर्ण मंदिर. चला पुढं दाखवते तुम्हाला मी, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर चला मित्रांनो, आता आपले छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण जन्मगाथा जी फ्रेमद्वारे आपल्याला दाखवली गेली आहे आणि त्याच्या खाली माहितीसुद्धा दिलेली आहे. हे बघा, हे फ्रेम आहे आणि फ्रेममध्ये वरती फ्रेम आहे आणि खाली पूर्ण माहिती दिलेली आहे. हे बघा, काय काय बोलतो? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे पिताश्री शहाजी महादजी नागे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आणि समोरच फ्रेममध्ये बघू शकता तुम्ही आणि खाली पूर्ण माहिती दिलेली आहे. हे बघा, पूर्ण माहिती दिलेली आहे. असं पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनाबद्दल जे जे गोष्टी घडलेल्या आहेत ना, त्या पूर्ण इथे दाखवल्या गेलेल्या आहेत स्ट्रक्चरमध्ये, म्हणजे जे फोटोमध्ये पूर्ण दाखवले गेलेले आहेत इथे बघा. चला, असं आपल्याला पूर्ण फिरायचे, एक एक करून पूर्ण आपल्याला स्ट्रक्चर बघायचे. आणि इथे हे बघा, चला पुढे जाऊ. भवानी तलवार. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले जे शस्त्र वापरायचे ते पूर्ण इथे दिलेले आहेत. हे बघा, जे महाराजांच्या काळात शस्त्र वापरायचे ते पूर्ण इथे दिलेले आहेत. हे बघा. बघा, पूर्ण तलवार आहे तिथे, तलवारींची नावं वगैरे सगळे आहेत.
1500 1500 गणेश.
हो ना. अशा प्रकारे हे मंदिर खूप सुंदर मंदिर आहे. पूर्ण आम्ही एक्सप्लोर केलं आहे, खूप अजून करायचे पण खूप बाकी आहे. तर पूर्ण एक्सप्लोर करतोय आता आणि हे खूप बघण्यासारखे आहे मंदिरामध्ये. पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण तुम्हाला इतिहास बघायला भेटले इथे मंदिरामध्ये पूर्ण दिलेलं आहे. तर चला आता दुसरीकडे पण या साईडला पण जायचं आहे आपल्याला, इकडे पण पूर्ण दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथे वीर बाजी प्रभू देशपांडे यांची पावनखिंडीमधली लढाई बघा, फोटोद्वारे आपल्याला माहिती दिलेली आहे आणि खालीसुद्धा माहिती दिलेली आहे आणि फोटोसुद्धा दिसतोय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे शस्त्र वापरले गेले होते ते इथे पूर्ण आपल्याला बघायला भेटतात आहे बघा. जमदाड तलवार, तेगा तलवार, कुकरी, धनुष्यबाण, मराठा दीप तलवार, पट्टा दांड तलवार, खंडा तलवार, ही ढाल, असं पूर्ण बघायला भेटतात आपल्याला इथे. चिलखत चिलखत हे बघा, परशुकुराड, भाला. पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे युद्धामध्ये शस्त्र वापरले गेलेले आहेत ते पूर्ण इथे बघायला भेटतात. आणि चला तर आता आपण पुढे जाऊ. पुढे पण आपल्याला बघायचे आहे, खूप बघण्यासारखे आहे. काय कुठं फोटो काढायचे? तर मित्रांनो, ही पूर्ण तटबंदी आहे मंदिराच्या बाजूला, अगदी तटबंदी आहे पूर्ण. हे बघा, आता संध्याकाळ झाले तर जरा पब्लिक पण वाढले. काहीच पब्लिक नव्हते, आता पब्लिक वगैरे वाढले. पूर्ण तटबंदी, खूप सुंदर मंदिर आहे. सगळ्यांनी एकदा इथं नक्कीच या. खूप छान मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे हे. पूर्ण मंदिराच्या बाजूची तटबंदी. हे बघा मंदिर समोरच.